नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नवीन नवरीसाठी खूप सुंदर सुंदर निवडक उखाणे घेऊन आलो आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूया. रंग रंगाने रंगलाय श्रीकृष्ण सावळा, रंग रंगाने रंगलाय श्रीकृष्ण सावळा. डॅश डॅश रावांचं नाव घेते, आज आहे माझ्या लग्नाचा सोहळा. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण. डॅश डॅश रावांचे नाव घेते, डॅश डॅशची सून. आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा, आकाशाच्या अंगणात सूर्यचंद्राचा दिवा. डॅश डॅश रावांचा सहवास मला जन्मोजन्मी हवा. कमळाच्या फुलांचा हार लक्ष्मीच्या गळ्यात, कमळाच्या फुलांचा हार लक्ष्मीच्या गळ्यात. डॅश डॅश रावांचं नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात. मनासारखा मिळाला जोडीदार कृपा देवाची मानते, मनासारखा मिळाला जोडीदार कृपा देवाची मानते. डॅश डॅशचे पत्नीपद अभिमानाने मिरवते. लक्ष्मी शोभते दानाने, विद्या शोभते विनयाने, लक्ष्मी शोभते दानाने, विद्या शोभते विनयाने. डॅश डॅशच्या संसारात मी राहते मानाने. उंबरठ्यावरील माप देते सुखी जीवनाची चाहूल, उंबरठ्यावरील माप देते सुखी जीवनाची चाहूल. डॅश डॅश रावांच्या जीवनात टाकते मी आज पहिले पाऊल. प्रेमळ पती लाभता मिळाली सुखी संसाराची हमी, प्रेमळ पती लाभता मिळाली सुखी संसाराची हमी. डॅश डॅश रावांचे कौतुक करताना मला शब्दही पडती कमी. दारी होती तुळस तिला घातले होते पाणी, दारी होती तुळस तिला घातले होते पाणी. आधी होते आई बाबांची तान्ही, आता झाले डॅश डॅशची राणी. कोमेजू नये प्रेम दरवळो सदा प्रीतीचा सुवास, कोमेजू नये प्रेम दरवळो सदा प्रीतीचा सुवास. डॅश डॅश रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. हेच नाव तुम्ही नणंदबाईसाठी खास किंवा सासूबाईसाठी खास असं स्पेसिफिकली घेऊ शकता. सुखांच्या फुलांचा कसा गंध सांगू, सुखांच्या फुलांचा कसा गंध सांगू. डॅश डॅश रावांसारखे पती मिळाले आणखी काय मागू.
लग्न लागले घातले मंगळसूत्र, लग्न लागले घातले मंगळसूत्र, डॅश डॅश रावांसोबत सुरू झाले नवे सत्र. सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले, सोन्याचे मंगळसूत्र सोनाराने घडविले, डॅश डॅश रावांचे नाव घ्यायला नणंदबाईने अडविले. सासरची छाया माहेरची माया, सासरची छाया माहेरची माया, डॅश डॅश आहेत माझे सर्व हट्ट पुरवाया. निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान, डॅश डॅशचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. संसाराच्या वेलीवर येतो मोहर प्रीतीचा, संसाराच्या वेलीवर येतो मोहर प्रीतीचा, डॅश डॅशचे नाव घेऊन निरोप घेते सर्वांचा. जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. भेटूया अशाच नवीन उखाण्यांसोबत. धन्यवाद.